नमस्कार मित्रांनो, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण दोन हजार चोवीस या वर्षातील ऑक्टोबर महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या परिवर्तनामुळे मेष राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती घेणार आहोत. या संपूर्ण महिन्यामध्ये काही ग्रह आपलं राशी परिवर्तन करतायत. यात प्रामुख्यानं दहा ऑक्टोबर या दिवशी बुध हा ग्रह तुळा राशीमध्ये विराजमान होतोय. बारा ऑक्टोबर या दिवशी शुक्र ग्रह वृश्चिक राशीमध्ये विराजमान होतोय. सतरा ऑक्टोबर या दिवशी सूर्य ग्रह तुळा राशीमध्ये विराजमान होतोय. वीस ऑक्टोबर या दिवशी मंगळ ग्रह कर्क राशीमध्ये विराजमान होतोय आणि एकोणतीस ऑक्टोबर या दिवशी बुध ग्रह वृश्चिक राशीमध्ये विराजमान होतोय. मग या ग्रहांच्या परिवर्तनाचा नेमका परिणाम कसा असणार आहे? तत्पूर्वी एक महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर मनुष्य म्हटला की समस्या प्रत्येकाच्या जीवनात ठरलेल्या असतात. आपल्या जीवनामध्ये जर कुठल्याही प्रकारच्या समस्या असतील आणि त्यामध्ये मार्ग निघत नसेल तर आपण कुंडलीचं मार्गदर्शन स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती संपर्क करून आमच्या ज्योतिष एक्सपर्टकडनं आपल्या प्रश्नाचं उत्तर मिळवू शकतात आणि नक्की आपल्या जीवनामध्ये आनंद आपण मिळवू शकतात. मेष राशी, मेष राशीच्या जातकांसाठी या महिन्यामध्ये जी सुरुवात आहे ना, ही थोडीशी रडखडत होणार आहे. कारणही तसंच आहे, कारण की प्रथम स्थान ज्याला आपण तनुभा म्हणतो या स्थानाचा स्वामी मंगळ हा ग्रह कर्क राशीमध्ये येऊन विराजमान होणार आहे. परंतु ही रडखडत केलेली सुरुवात अचानक असं मोठ्या प्रमाणामध्ये एक स्पीड धारण करेल. परंतु हा महिना सुरुवातीला थोडासा अप डाऊन, म्हणजेच काय, महिन्याची सुरुवात थोडीशी कमी, परत मध्यभाग उंचावरती, परत नंतर खाली, चढ उताराप्रमाणे तुम्हाला जाणवेल. मग हे सगळं करत असताना काही महत्त्वाच्या गोष्टी आपल्याला लक्षात घ्यायच्या आहे की महिन्याच्या पूर्वार्धामध्ये ज्या ज्या म्हणून काही निर्णयांमध्ये म्हणजे वादाचे काही प्रसंग असेल, त्याचबरोबर आपल्या बहीण भावांच्या संदर्भामध्ये जमीन जागेच्या संदर्भातील काही कागदपत्रांचं नियोजन करणं असेल, याही विषयाला तुम्हाला शांततेत आणि गोड बोलून जर या प्रश्नांचे उत्तरं सोडवता आले तर मग बाकी तुम्ही या महिन्याला यशस्वी करू शकाल.
म्हणजेच काय, अगदी टोकाची भूमिका नको आहे. एक घाव दोन तुकडे आपल्याला करायचे नाही आहे. डोकावरती बर्फ आणि तोंडामध्ये साखर असं ठेवून जर काम केलं तर महिन्याच्या पूर्वार्धामध्ये तुम्ही अत्यंत चांगल्या पद्धतीनं जीवनाचं वाटचाल सुरू कराल. द्वितीय स्थानाला धनस्थान म्हणतात. या स्थानामध्ये तर गुरुदेव हे स्वतः विराजमान झालेले आहेत. आर्थिकतेच्या समस्या तुम्हाला पाहिजे अशा एवढ्या प्रमाणात त्रस्त करणार नाही आहे, परंतु खर्च जपून करा. जे आपल्याला गरजेचं आहे, आवश्यक आहे, अशाच विषयाला पैसे खर्च केलेले कधीही आपल्यासाठी योग्य राहतील. तृतीय स्थानाला पराक्रमाचं स्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी बुध देवता हा दोन वेळेला राशी परिवर्तन करतोय. एक म्हणजे दहा ऑक्टोबर या दिवशी आणि महिन्याच्या शेवटी एकोणतीस ऑक्टोबर या दिवशी. म्हणजेच काय तर तुळा राशीतनं त्यांचं वृश्चिक राशीमध्ये भ्रमण होईल. मग महिन्याच्या पूर्वार्धामध्ये विवाहाचे प्रश्न मार्गी लागणार आहेत किंवा पती पत्नीमध्ये जो दुरावा झालेला आहे, दोघांमध्ये जो अबोल आहे, दोघांमध्ये काही वादविवादाचे प्रसंग घडलेले आहेत, याचं रूपांतर परत प्रेमामध्ये होईल आणि एकमेकाला तुम्ही समजून घेणार आहात. आणि ज्या वेळेला शेवटचे दोन दिवस बुध ग्रह हा अष्टम स्थानामध्ये विराजमान होईल त्यावेळेला आती कुठल्याही प्रकारचा महत्त्वाचा निर्णय आपण शक्यतो घेऊ नये, विचार करून घ्यावा आणि त्या कालावधीमध्ये दोन दिवस जे शेवटचे आहेत वाहन हळू चालवावं, कुठल्याही कागदपत्रावरती सही करत असताना जपून करावी आणि विचारात्मक पद्धतीनं करावी. चतुर्थ स्थानामध्ये मंगळ ग्रह आहे आणि तो कर्क राशीचा आहे. आता या राशीमध्ये मंगळदेव आले ना तर ही नीच रास आहे, नीच तत्वाची आहे. म्हणजे कशी की कर्क राशीमध्ये मंगळ हा शक्तिहीन होतो. मग मंगळ ग्रहाला तीन दृष्टी धर्मशास्त्रानं सांगितलेल्या आहेत, चौथी, सातवी आणि आठवी दृष्टी आहे. मग चौथी दृष्टी मंगळ ग्रहाची कुठे जाते तर वैवाहिक सुखावरती जाते. त्याचबरोबर त्यांची जी सातवी दृष्टी आहे ती कुठे जाते तर ती दहाव्या स्थानावरती म्हणजेच कर्मस्थानावरती जाते. आणि आठवी दृष्टी आहे ती एकादश स्थानावरती जाते. मग तुम्हाला महत्त्वाच्या गोष्टींच्या बाबतीत जर काही निर्णय किंवा काही भूमिका या घ्यायच्या आहे, म्हणजे एखाद्याला वास्तू घ्यायची आहे, एखाद्याला वाहन घ्यायचं आहे किंवा विवाह निश्चित झाला आहे, आता आपण पुढे जाऊ की नको जाऊ, दोघांचाही एक विचार झाला, एकमेकाला समजून घेतलेला आहे. मग या सगळ्या जर गोष्टी तुम्हाला करायच्या असेल तर ज्या देवाला वेळेला पत्रिकेमध्ये वीस ऑक्टोबरच्या नंतर मंगळ ग्रह या चतुर्थ स्थानामध्ये येतील, मग त्यावेळेला त्यांच्या या तीनही दृष्टी ॲक्टिवेट होतील. परंतु एक गोष्ट अजून महत्त्वाची काय की ज्या स्थानामध्ये मंगळदेव आहे त्या स्थानामध्ये ते थोडे वीक आहेत. म्हणून काय की घराचा, वास्तूचा, जमिनीचा, खरेदीचा, वाहनाचा काही विषय असेल तर तो थोडासा थांबा, परंतु बाकी विवाहाच्या बाबतीतला निर्णय चांगला आहे. एखादा उद्योगधंदा सुरू करताय त्यासाठीही योग्य कालखंड आहे. लाभस्थान म्हणजे आपल्याला आपल्या अपतिष्ठ असेल, मित्र असेल, सगळ्यांकडनं एक मदतीचं तुम्हाला असं वातावरण तयार होईल. जेवढी आवश्यक गरजेची मदत आहे तेवढीच तुम्ही स्वीकारा आणि पुढे चला. पंचमस्थानाला संततीचं स्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी सूर्यदेव हा सप्तम स्थानामध्ये विराजमान आहे. मग सप्तम स्थानामध्ये ते सतरा ऑक्टोबर या दिवशी विराजमान झालेले आहेत, तोपर्यंत ते षष्ठ स्थानामध्ये आहे. मग कोणाला संततीचा चान्स घ्यायचा आहे, खूप दिवस झाले विवाह करून डॉक्टर इलाजानं यश येत नाहीये, तर अशा जातकांना मी सांगू इच्छितो की तुम्ही सतरा ऑक्टोबरच्या नंतर संततीच्या दृष्टीनं काही निर्णय असेल तर ते घेऊ शकतात आणि त्या पद्धतीनं तुम्ही प्लॅनिंग करू शकतात. शिक्षणामध्ये जे कोणी विद्यार्थी आहेत मग त्यांच्या शिक्षणात थोडे अडथळे दाखवतात सतरा तारखेपर्यंत, दिशा सापडणार नाही. मग मिळत जोपर्यंत दिशा मिळत नाही ना तोपर्यंत अशी ठोस काही भूमिका होणार नाही. अगदी एक ना धड भाराभर चिंध्या, हे करू की ते करू, दही खाऊ की मही खाऊ, मग मन थोडंसं अस्थिर होऊन जातं ना. मनाला आवरा हे सांगणारा हा मध्यंतरीचा कालखंड आहे आणि पुढे चला. षष्ठ स्थान, षष्ठ स्थानामध्ये बुध देवतेची कन्या राशी विराजमान आहे आणि बुध हा ग्रह दहा ऑक्टोबरला तुळा राशीमध्ये जातोय आणि त्यानंतर शेवटी महिन्याच्या एकोणतीस तारखेला परत ते वृश्चिक राशीमध्ये येत आहे. म्हणजेच काय, आपली मैत्रीण किंवा आपला मित्र याच्याबरोबर आपला विवाह होण्याचा योग, आपल्या मातृघराण्यातील लोकांचं आपल्याला सहकार्य, त्याचबरोबर या संपूर्ण महिन्यामध्ये स्थित आपल्या हाताखाली जे काम करणारे लोक आहेत यांची एक सहकार्याची भूमिका आणि तुम्हाला पुढे नेण्याचा दृष्टिकोन खूप लाभदायक आहे. सप्तम स्थान ज्याला वैवाहिक सुखाचं स्थान म्हणतो, या स्थानाचा स्वामी शुक्र देवता अष्टम स्थानामध्ये विराजमान झालेला आहे. मग या सप्तम स्थानाचं सुख सांगत असताना बारा ऑक्टोबरला ज्या वेळेला शुक्र ग्रह वृश्चिक राशीमध्ये येईल, मग बारा तारखेच्या नंतर आपल्या लाईफ पार्टनरला म्हणजे आपल्या पत्नीला किंवा आपल्या पतीला एखादा शारीरिक दुखणं त्रस्त करेल. चांगल्या डॉक्टरांचं मार्गदर्शन घ्या, ही गोष्ट तुमच्यासाठी महत्त्वाची आहे. भागीदारीमध्ये जर काही तुम्हाला निर्णय घ्यायचे आहेत तर मी या बाबतीत तुम्हाला विशेष भूमिका अशी सांगेल की ते बारा ऑक्टोबरच्या आधी घेतलेलं तुमच्यासाठी उत्तम आहे. याचं कारण असं की नंतर तुमच्यात काही वादाचे प्रसंग निर्माण होऊ शकतात आणि त्याने तुम्हाला त्रास होऊ शकतो. अष्टम स्थान याला आरोग्याचं, आपल्या आयुष्याचं स्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी मंगळदेवता चतुर्थात विराजमान आहे. अचानक अशी धनप्राप्ती, अचानक घराचा निर्णय घेणं, अचानक पूर्वीच्या जमिनीच्या वादाचे प्रसंग निपटणं आणि एक आपण असं म्हणूया की संकटातनं चांगला मार्ग तुम्हाला या महिन्यामध्ये मिळू शकतो. आलेल्या महिन्याचं स्वागत करा सांगणारा महिना आहे. भाग्यस्थान इथे धनुराशी विराजमान आहे. या स्थानाचा स्वामी गुरुदेवता हा द्वितीय स्थानामध्ये विराजमान आहे. भाग्याला धनस्थानाची जी जोड मिळालेली आहे ना, की आर्थिक किती मोठं संकट असू द्या, अगदी वेळेवरती ते पैसे येतात आणि आपलं काम होऊन जातं. फक्त एक महत्त्वाची भूमिका, आपल्या गुरुच्या मार्गदर्शनानं चला. ज्ञानेश्वर माऊली म्हणतात की ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो आता उद्धरलो गुरुकृपे. गुरुच्या कृपेनं तुम्हाला उद्धरायला मिळू शकतं, गुरुच्या कृपेनं मार्ग सापडू शकतो. ही गोष्ट तुमच्यासाठी महत्त्वाची आहे. दशमस्थानाला कर्मस्थान म्हटलंय, स्थानाचा स्वामी शनिदेवता एकादश स्थानात विराजमान आहे. परदेशात जाण्याच्या संधी पण तुम्हाला प्राप्त होत आहे. भाग्यस्थानी त्याला अनुकूल आहे, दशमस्थानी अनुकूल आहे. फक्त अनेक काही व्यवसाय करण्यापेक्षा एका विषयाला तुम्ही फ्लो करा, एका ठिकाणी नोकरीचं ध्येय निश्चित करा, म्हणजे तुम्ही नक्की पुढे जाल. मोठी जबाबदारी तुम्हाला मिळू शकते. मिळालेल्या जबाबदारीचं सोनं करा हे सांगणारा हा महिना आहे. एकादश स्थानाचा स्वामी एकादश स्थानामध्ये अत्यंत शुभ असा हा राजयोग आहे. शनी महाराजांची या स्थानातनं जी तृतीय, सप्तम, दशम दृष्टी आहे, त्यांची जी पहिली तृतीय दृष्टी प्रथम स्थानावरती विराजमान आहे, दुसरी सप्तम दृष्टी ही पंचमावरती विराजमान आहे, त्यांची दशम दृष्टी ही अष्टमावरती विराजमान आहे. या तीनही स्थानांना त्यांनी प्रोटेक्ट केलेलं आहे. स्वभावाची जी चलविचल होते तिला स्थिर केलेलं आहे. प्रेमामध्ये आपल्याला कोणाकडनं फसवलं जाऊ शकतं, अति आत्मविश्वास तुम्हाला त्रासदायक ठरू शकतो, म्हणून विचार करून निर्णय घेतलेला योग्य आहे असं शनिदेव तुम्हाला या महिन्यामध्ये सांगताय. द्वादश स्थानाला मोक्षस्थान म्हणतात. या स्थानाचा स्वामी गुरुदेवता हा द्वितीय स्थानात विराजमान आहे. खर्च झालाच तर परिवारासाठी होईल. अध्यात्मामध्ये मन रमवा, एकाग्र राहा हे सांगणारा असा हा सुंदर महिना आहे. मेष राशीच्या जातकांसाठी शुभ अंक एक आहे, शुभ रंग तुमच्यासाठी सोनेरी आहे. कुठले दिवस तुमच्यासाठी चांगले आहेत तर पंधरा तारीख उत्तम आहे, सोळा तारीख आहे, सव्वीस तारीख आहे आणि सत्तावीस तारीख आहे. अशुभ दिवस कुठले आहेत आपल्यासाठी तर मग एकवीस तारीख आहे, बावीस तारीख आहे, अठ्ठावीस तारीख आहे आणि एकोणतीस तारीख आहे. या महिन्यामध्ये कुठल्या मंत्राचा जप केल्यानं आपल्या जीवनातील अडचणी कमी होतील आणि आपलं जीवन स्थिर होऊन सुखी होईल तर मंत्र खूप सुंदर आहे. ओम श्रीम ह्रीम क्लीम श्रीम सिद्धलक्ष्मीयै नमः या मंत्राचा जप करा. लवकर भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.